नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम TV news मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. पूल तुटल्याने कानडी देवठाणा गावाचा संपर्क तुटला, शेतकऱ्यांच्या शेतात जाण्यासाठी हाल, संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी. संजय मोरे. मंठा तालुक्यातील देवठाणा कानडी रस्ता व्हावा व कानडी तळणीनंतर देवठाणा जावे लागत होते म्हणून महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांच्याकडे ग्रामस्थांनी या रस्त्याची मागणी केली होती व ते मान्य करून रस्त्याचे जवळपास 4 ते 5 कोटी रुपये खर्च करून रस्ता तयार झाला. मात्र या अगोदरही पुलाचे काम निकृष्ट असल्याची तक्रारही केली होती. मात्र अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदारास पाठीशी घालून वेळ मारून नेला. मात्र ती वेळ आली आणि शेवटी देवठाणा कानडी गावाचा संपर्क तुटला. यामुळे प्रवाशांसह गावातील शेतकरी आपल्या शेतात जाण्यासाठी मुकले अशी परिस्थिती या रोडची झालेली आहे. प्रत्यक्ष पाहणी करून हा पूल तात्काळ बनवून द्यावे अशी मागणी देवठाणा येथील ग्रामस्थांनी केली आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपण या सध्या कानडी ते देवठाणा फुटलेल्या पुलावर आलेलो आहोत. या पुलाबद्दल आपल्याला काय माहिती देण्यात यायची?
माझं एकच मत आहे, जो संबंधित कॉन्ट्रॅक्टदारांनी जो पूल केलेला आहे, त्याचं काम केलेलं आहे, तर त्या कामाचं म्हणजे असं का हे झालेलं आहे की त्या कामाची जे काळ्या मातीमध्ये जे जे काम उर्वरित राहिलेलं आहे, त्यांनी जर समजा तो पूल फुटला नसता, आज तेवढ्या पाण्या आज पलीकडे अलीकडे येणाऱ्या लोकांची इतकी परिस्थिती गंभीर आहे की त्या लोकायला आज रोजी जाता येता येत नाही त्याच्यावरून. आणि कॉन्ट्रॅक्टदारावर माझ्या तर हिशोबाने की खरोखर सर्व माझ्या गावाच्या नागरिकाच्या वतीनं त्या कॉन्ट्रॅक्टदारावर खरोखर कार्यवाही व्हायलाच पाहिजे. त्या कामाचा विचार करून त्याच्यावर कार्यवाही करायलाच पाहिजे. त्या कामाची परिस्थिती पाहून का कुठपर्यंत काम होतं हे जनतेच्या लक्षात नसतं. त्यांना काय आहे कुठपर्यंत येते त्यांनी काम केलेलं नाही, त्याच्यामुळं तो पूल फुटला आम्हाला असं वाटतं जसं आमच्या गावकऱ्याच्या वतीनं.
आता अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी झाल्यानंतर पूल फुटला, मात्र ते काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं तुम्हाला असं वाटतं का?
हो. 100%, 100% निकृष्ट दर्जाचं काम असल्यामुळं ते फुटलं ना. जर चांगल्या दर्जाचं काम असतं तर ते फुटलं नसतं, त्याच्यात वाहून गेलं नसतं. आज 2 वर्ष झाले लोक त्याच्यावरून जाते येते. आता एखाद्या वेळेस चांगला पारसं त्याच्यावर 2-4 नाल्याचं पाणी येतं, मोठे मोठे मोठाले ओढे येत त्याच्यावर 2-4. मग ते काम त्या कॉन्ट्रॅक्टदाराने ते माहिती घेऊनच काम पद्धतशीर ते पुरेपूर करायला पाहिजे होतं. त्याची शेतकऱ्याला जाण्या येण्याची कानडी 2 गावाचा संपर्क आहे आमच्या, तो संपर्क तुटतो त्याला पाणी आल्यानंतर. आज तो फुटला आहे, उद्या लोकांची समस्या अशी आहे की लोकांना जायचं आहे कुठून. आजच तो प्रश्न पडलेला आहे.
2-3 वर्षापूर्वी झालेल्या पुलाची तुम्ही या अगोदर काही संबंधित बांधकाम विभागाच्या शासकीय कर्मचाऱ्यांना काही माहिती दिली होती का?
हो. मी दिली होती एक वेळेस माहिती. मी बोललो होतो त्यांच्यासोबत की बाबा हे पुलाचं काम पहिलं बारीक छोट्या प्रमाणात होतं, तर ते काम तुम्ही थोडे याच्यापासून थोडं उंच घ्या आणि ह्या कामाला जबरदस्त जबरदस्त म्हणल्यापेक्षा कडक असं बनवा की याच्याहून कुठंच कुठलाच शेतकऱ्याला जाण्याचा मार्ग असा त्यांना हे झालं नाही पाहिजे, अडचण आली नाही पाहिजे.